माजी जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे साहेबांचं दुःख म्हणजे एक दुःखद आणि वेदनादायी घटना आहे तर म्हणजे माझ्यासाठी तर ते अगदी धर्मवीर आनंदगीर गिर साहेबांच्या सानिध्यामध्ये था था। काम करत असताना था। मोरे साहेबांनी खूप मला मार्गदर्शन केलं आणि माझ्या या यशस्वी वाटचालीमध्ये देखील मोरे साहेबांचा देखील मोठा सहभाग तर म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याला आधार देणं त्यांना शिवसेनेचं पक्ष संघटना वाढवणं आणि त्यासाठी आणि प्रत्येकालाच आपल्या परिवारातलं मानलं आणि मी देखील मला सांगितले कि ठाण्यामध्ये डिगे साहेबांच्या नंतर शिवसेना संघटन सांभाळण्याचं काम त्यांनी केलं वाढवण्याचं काम केलं आणि माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते देखील आज वेगवेगळ्या पदांवर काम करतात त्याच्या पाठीशी देखील मोरे सर्वांचं सहकार्य त्यांचं मार्गदर्शन होत आणि अशा या म्हणजे एक गडवड बाळासाहेबांच्या सर्वांच्या विचाराचा गडवड शिवसैनिक आज आमच्यामध्ये नाही शिवसेनेसाठी आणि माझी वैयक्तिक परिवारासाठी देखील मोठी हानी आहे आणि शिवसेनेमध्ये देखील भरून येणारी हे दुःख पचवण्याची शक्ती वाईट अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि त्यांचा परिवार देखील आमचाच परिवार आहे शिवसेना परिवार आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सातत्याने परिवार अशा भावना व्यक्त करतो आणि आणि जिल्हा आमच्या सदस्य शिवसेना ठाणे जिल्ह्याला पोकळीत निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये म्हणजे असे कार्यकर्ते नेते